नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर तुम्ही पाहताय आपण अगदी हलवाईच्या दुकानात जशी बालुशाही मिळते तशीच घरच्या घरी अगदी तयार केलेली आहे. अगदी मस्त जाळीदार भरपूर असे लेअर पडलेले आणि मध्ये अगदी रसरशीत भरपूर असा पाक आतमध्ये गेलेला आणि खाताना थोडीशी क्रंची आणि थोडीशी मऊ आणि खमंग अशी बालुशाही आपण घरीसुद्धा मस्त अशी बनवू शकतो. तर ही बालुशाही आपण कशी बनवलेली आहे ती आज आपण पाहणार आहोत. चला तर मग ही बालुशाही कशी बनवायची ती बघूयात. तर पहिल्यांदा मी घेतलेला आहे मैदा. आता मैदा आपण एक भाजीची वाटी आपण एक सेट करायची, त्याच वाटीच्या मापाने सर्व साहित्य आपण घ्यायचं आहे. तर त्याच भाजीच्या वाटीने आपण चार वाट्या मैदा घेतलेला आहे. आता एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. त्यामध्ये त्याच वाटीच्या मापाने एक वाटी साजूक तूप मी घेतलेलं आहे आणि तुपामध्ये आता अगदी ताजं आणि घट्ट असं चार चमचे दही त्यात टाकले. आता दही आणि तूप स-, चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता दह्याची ज्या गुठळ्या आहेत त्या चांगल्या त्या तुपामध्ये फोडून घ्यायच्यात आणि एक चमचा बेकिंग पावडर टाकायची. आता बेकिंग पावडरसुद्धा त्यामध्ये चांगली मिक्स करायची आणि एक वाटी नॉर्मल आपलं रूम टेम्परेचर असं पाणी घ्यायचं आहे. आता ते पण त्यामध्ये टाकून सगळं असं मिक्स करायचं आणि आता त्यात आपण हा मैदा जो आहे चार वाट्या घेतलेला तो त्यामध्ये टाकायचा आणि चमच्याने एकदा आपण चमच्याने मिक्स करून घेऊयात. तर आता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं हे बालुशाहीचं. तर हातानेच मळूयात आपण, चमच्याने मिक्स होत नाही. तर हाताने मळताना आपण आता जास्त जोर देण्याची अजिबात गरज नाही. बोटांच्या साहाय्याने हे सर्व, अ, पीठ जे आहे, मैदा जे आहे, हे सगळं साहित्य जे आहे ते बोटानेच आपण फक्त मिक्स करत चालायचं. जास्त दाबून किंवा जास्त मळून घेण्याची अजिबात गरज नाही. आता बोटानेच हे हलक्या हाताने हे पीठ अगदी आपल्याला फक्त एकत्र करायचं आहे, ओलसर करायचं आहे आणि नंतर गोळा बनवून घ्यायचा आहे. तर बघा आता हलक्या हाताने आपण बोटाच्या साहाय्याने हा गोळा तयार करून घेतलेला आहे. हे बघा गोळा चांगला तयार झाला. तर अजिबात दाबून किंवा मळून घ्यायचं नाही आहे. हलक्या हाताने जर मळलं तर आपल्या बालुशाहीला छान असे लेयर पडतात. आता आपण हे झाकून जवळपास दहा ते पंधरा मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचं. आता इकडे आपण पाक करायचा आहे. तर चार वाट्या मैद्यांस मैद्यासाठी आपण चार वाट्या साखर घेतलेली आहे आणि त्यामध्ये दोन वाट्या पाणी घातलं आहे. आता आपण साखरेचं पाक करतोय. तर गॅसवरती आपण आता हे जे साखरेचं पाणी आहे तर ते एकदा उकळवून घ्यायचं आहे. म्हणजे साखर पाण्यामध्ये एक एकदा चांगली विरघळून घ्यायची. आता आपल्याला हा जो पाक आहे थोडासा काळसर वाटतोय म्हणून त्यामध्ये दोन चमचे आपण दूध घातलेलं आहे. आता उकळी आल्यानंतर वर अशी मळी येते आणि ती आपल्याला काढून घ्यायची, म्हणजेच हा जो पाक आहे तो आपला स्वच्छ होतो. तर गाळणीच्या साह्याने किंवा पळीच्या साह्याने किंवा चमच्याच्या साह्याने ही वरची जी आलेली मळी आहे ती आपण काढून घेतलेली आहे. तर बघा आपला पाक अगदी स्वच्छ झाला आहे. आता त्यामध्ये आपण केशरी रंग घातला आहे खाण्याचा, तर तो ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातला तरी चालेल, पण अगदी मस्त होते बालुशाही. नंतर दोन वेलदोडे आपण ठेचून त्यामध्ये घातलेली आहे आणि आता लिंबाचा अगदी दोन तीन थेंब रस त्यामध्ये घातला आहे, कारण एखाद्या बालुशाहीच्या थंड झाल्यानंतर वर अशी साखर येते, म्हणजे पांढरी पांढरी बालुशाही दिसते, तशी दिसणार नाही. आता हा जो पाक आहे आपल्याला जास्त एक दोन तारी वगैरे करायचा नाही आहे, अगदी जो गुलाबजामचा पाक असतो ना त्यापेक्षा थोडासा चिकट, थोडासा अगदी दाटसर व्हायला हवा. तर अशा पद्धतीने आपण पाक करून घ्यायचा. आता पाक आपला तयार झाल्यानंतर तो बाजूला ठेवून द्यायचा. आता इकडे पीठ आपलं छान असं भिजलेलं आहे. तर आता आपण हलक्या हाताने आपण पोळपाटाला तेल लावून घेतलं आहे आणि हलक्या हाताने अगदी हे थोडंसं मळून घेतलं आहे किंचितसं, आणि हातानेच आपण आता हे जे पीठ आहे आता पसरवून घेतलं आहे, म्हणजे थापून घेतलं आहे. आता त्याचे दोन भाग केलेले आहेत आणि एकावर एक हे ठेवून घेतलं आहे. पुन्हा थोडंसं दाबून घ्यायचं आहे, पुन्हा त्याचे पण दोन भाग करायचे आणि पुन्हा एकावर एक ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण जवळपास पाच ते सहा वेळा ही प्रोसेस करायची. त्याचे दोन भाग करायचे आणि पुन्हा एकावर एक ठेवायचे, म्हणजे आपल्या बालुशाहीला भरपूर छान अशी लेयर्स पडतात. तर पुन्हा आपण दोन भाग करूयात आणि पुन्हा एकावर एक असे ठेवून मस्त असे हे लेयर पडतात. तर अशाच पद्धतीने आपण पाच ते सहा वेळा हा जो प्रकार आहे, ही जी प्रोसेस आहे ती करून घ्यायची. आणि नंतर पाच ते सहा वेळा ही प्रोसेस केल्यानंतर थोडंसं हे आपण पसरवून घ्यायचं आहे आणि त्याचे आता दोन भाग असे उभे करायचे आणि त्याच्यातला एक भाग घेऊन आपण हे त्या पिठाचा आपण हलक्या हाताने रोल करून घ्यायचा. अगदी हलक्या हाताने, जास्त दाबून करायचा नाही. आणि आता जेवढी आपल्याला बालुशाही लहान मोठी करायची तेवढे आपण हे जे आहेत ना तर त्याचे हे एकसारखे व्यवस्थित असे हे गोळे करून घ्यायचे, म्हणजे चाकूच्या साहाय्याने हे आपण कापून घ्यायचे. आपण पापडाचे जसे उंडे करतो तसे. तर आता तुम्ही नीट बघा आपण ही जी प्रोसेस आहे कशी करतोय. तर हे दोन्ही साईडच्या ज्या कडा आहेत त्या आपण उभ्या ठेवलेल्या आहेत आणि हलक्या हाताने आपण जागेवरच तळ हातावरती त्याचे गोल असा दाबून करून घ्यायचं आहे उंडा, अगदी हलक्या हाताने. हे बघा आता हे लेअर कशा पडलेले आहेत बघा, आणि मध्ये बोट घालून व्यवस्थित असं हे होल करून घ्यायचं. पुन्हा बघा मी कसं धरलं हे बघा तुम्ही.
जो कडेचा भाग आहे तो एक भाग खाली आणि एक भाग वर ठेवून तळ हाताच्या सहाय्याने हलक्या हाताने आपण हा गोळा हलक्या हाताने गोल करून घ्यायचा आणि मध्ये होल करून घ्यायचा. तर अशाच पद्धतीने आता हे एकसारखे व्यवस्थित असे मस्त हे बालुशाही आपण करून घ्यायची. आता इकडे बघा कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आहे, पण आता जाड बुडाची कढई घ्या, मोठी घ्या आणि त्यामध्ये तेल पण भरपूर टाका. तेल जर भरपूर असेल तर आपली हे बालुशाही जे आहेत त्या व्यवस्थित सगळीकडून छान अशा तळल्या जातात. आता तेलाचं टेम्परेचर जे आहे ते जास्तही गरम करू नका आणि जास्त थंड नको, अगदी नॉर्मल थोडंसं हे तेल तापलं की त्यामध्ये बसेल इतपत एवढे तुम्ही बालुशाही त्यामध्ये तळायला टाका. तर एक एक करून अगदी हळूच टाकायचं, कारण अंगावर पण उडण्याची शक्यता असते. आता हे बालुशाही टाकल्यानंतर लगेच त्याला झाऱ्या लावायचा नाही, जवळपास हे जवळ पाच एक मिनिट तरी त्याला तळल्यानंतर त्या हळूहळू वर येतात आणि तेलावरती तरंगतात. तेव्हा कुठे थोड्याशा त्या तळायला सुरुवात होते आणि नंतर त्याचा खालचा भाग जो आहे तो थोडासा कडक होईपर्यंत आपण झाऱ्या लावायचा नाही. नंतर वर आल्यानंतर पुन्हा पाच मिनिट तरी आपण मंद गॅसवरती हे प्रोसेस करायची, म्हणजे तळण्याची प्रोसेस जी आहे तर सगळी मंद गॅसवरच करायची, अजिबात कुठेही गॅस वाढवायचा नाही आहे. आणि खालचा भाग जो थोडासा जर कडक झाला की मग मात्र ह्या आपल्याला खालची बाजू वर आणि वरची बाजू खाली करून अशा तळून घ्यायच्या, कारण टाकल्या टाकल्या अगदी तेलामध्ये त्या मऊ होतात आणि आपण जर झाऱ्या किंवा चमचा लावल्यानंतर त्या त्यामध्ये फुटण्याची शक्यता असते. आता दोन्ही साईडनी आपल्याला चांगलं मंद गॅसवरती हे तळून घ्यायचं आहे अगदी गोल्डन रंग येईपर्यंत. तर ही प्रोसेस मंद गॅसवरच करा, अजिबात कुठेही गॅस वाढवायचा नाही आहे. जर वाढवला तर वरून तळल्या जातात आणि मध्ये कच्च्या राहतात. हे बघा अशा पद्धतीने गोल्डन रंग आलेला आहे हलका त्याला. आणि आता आपण एक एक करून ह्या बालुशाही काढून घेऊयात. तर अशाच पद्धतीने आपण दुसराही घाणा आता काढून घ्यायचा. तर हे बघा मस्त अशी जाळी किंवा लेअरसुद्धा पडलेले आहेत. आता आपण चांगलं तेल निथळून घ्यायचं आणि आता इकडे जो पाक आहे तो आपला पाक थंड जर झाला असेल तर तुम्ही परत थोडासा गरम करून घ्या, म्हणजे पाक आपला कोमट पाहिजे आपल्याला. जर तो थंड झाला असेल तर गरम करून घ्या आणि जास्त गरम असेल तर थोडासा नॉर्मल थंड करून घ्या, म्हणजेच कोमट स्वरूपात पाक आल्यानंतर आपण ही जी बालुशाही आहे त्यामध्ये आपण भिजायला टाकायची. आणि पूर्णतः थोडंसं आलटीपलटी करून अगदी पाच ते दहा मिनिटासाठी बालुशाही पाकामध्ये राहू द्या आणि नंतर मात्र ही एक एक करून अगदी सेपरेट सेपरेट एका प्लेटमध्ये काढून घ्या.
अगदी जवळजवळ पण काढू नका, एकमेकांना चिकटण्याची शक्यता असते. थोडी थोडी शेजारी पण थोडीशी लांब लांब अशी ही काढून घ्यायची. तर बघा भरपूर अशी पाक पिलेली ही बालुशाही आपली मस्त खाण्यासाठी रेडी झालेली आहे. त्याचा रंग किंवा तुम्ही त्याची जाळी किंवा लेअरसुद्धा तुम्ही बघू शकताय, खूप छान पडलेली आहे. आणि हे पाक जो आहे तो आतमध्ये भरपूर प्रमाणात आत गेलेला आहे. आपण जर फोडून बघितली तर तुम्हाला मी जवळून दाखवते. हे बघा किती मस्त असे लेअर पडलेले आहेत बघा त्याला, अगदी छान हलवाईच्या दुकानात जसे मिळतात तसेच आपण घरच्या घरी अगदी छान चमकदार अशी ही बालुशाही आपली तयार झालेली आहे. तर तुम्हाला बघा मी अगदी ती मोडून दाखवते, दोन भाग करून दाखवते. बघा अगदी हलक्या हाताने हे दोन भाग होतात आणि मध्ये सुद्धा अगदी पाक भरपूर अशी ही पिलेली आहे. बघा आतमध्ये मस्त असा पाक मुरलेला आहे. खायलासुद्धा छान गोड आणि मस्त कुरकुरीत पण आणि सॉफ्ट पण अशी लागते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.